मुंबईतील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टकडून ड्रेस कोड संदर्भातील अधिकृत पत्रक जारी करण्यात आले. भारतीय पारंपरिक वेशभूषा किंवा अंगभर कपडे घातलेले पाहिजेत, तरच त्यांना मंदिरात दर्शनासाठी प्रवेश देण्यात येणार असल्याचं पत्रात नमूद करण्यात आलं आहे. पुढच्या आठवड्यापासून ड्रेस कोडबाबतचे नियम लागू करण्यात येणार आहेत. भाविकांच्या तक्रारीनंतर निर्णय. सिद्धिविनायक गणपती मंदिर हे गणेश भक्तांचं आराध्य दैवत आहे. येथे गणरायाच्या दर्शनासाठी राज्यासह देशभरातून दररोज हजारो भाविक येत असतात. त्यामध्ये अनेकांचा पेहरावा इतरांना संकोच वाटणारा दिसून येतो. अशा तक्रारी सातत्याने भाविकांकडून येत होत्या. त्यामुळे सिद्धिविनायक मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून करण्यात येत होती. अनेक भाविकांनी त्या पद्धतीचं मत मांडलं होतं. यानंतर हा निर्णय घेण्यात आला असल्याचं ट्रस्टकडून स्पष्ट करण्यात आलंय. शॉर्ट्स परिधान करणाऱ्यांना प्रवेशबंदी. माघी गणेश जयंतीच्या निमित्तानं सिद्धिविनायक मंदिरात मोठा उत्सव साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर ट्रस्टच्या सदस्यांची बैठक झाली आणि त्यामध्येच एकमतानं हा निर्णय घेण्यात आला. जे पुरुष किंवा महिला भाविक शॉर्ट्स कपड्यांमध्ये सिद्धिविनायक मंदिरात येतात त्यांना आता आत प्रवेश करण्यास बंदी आली आहे. ज्या महिला किंवा मुली ज्या शॉर्ट्स कपड्यांमध्ये येतात त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. मंदिरातील पावित्र्य राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.